आज आपण पाहणार आहोत एक पावसाळी मिळणारी खास रानभाजी करटुले किंवा कंटोलेची भाजी. पातळ रसाभाजी करणार आहोत. या अगोदर सुकी भाजीचे व्हिडिओ आणि करटुले खाण्याचे फायदे आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड केलेली आहे. पावसाळ्यात डोंगरमाथ्यावर उगवणारी ही रानभाजी काही ठिकाणी ह्याला घेवळ, कंटोले, करटुले, कोटुळे अशी वेगवेगळी नावे आहेत. ही भाजीवरती थोडी माती असते. पावसामुळे काही भाजी खराब झालेली असते, तर स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून आपण ही अशी कट करून घ्यायची. यामध्ये बिया असतात जाड, त्या आपण अशा काढून टाकायच्या. सर्वच कंटोल्यामध्ये अशा बिया नसतात बरं का. जे काही छोटे करटुले असतात त्यामध्ये बिलकुल बिया नसतात. याची चव एकदम वेगळी असते इतर भाज्यांपेक्षा. स्वतःचीच अशी एक वेगळी चव असते, त्यामुळे जास्त मसालेसुद्धा वापरायची गरज नाही. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे तुम्ही कट करून घेऊ शकता, उभे, पातळ, बारीक. तर या पद्धतीने ही आपण बारीक कट करून घेतलेली आहे. आता यासाठी आपल्याला कांदा आणि एक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे इथे आपण वाटण करून घेणार आहोत. इथे पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हिचा रंग हलकासा हिरवा गडद असतो, थोडीशी गवारीसारखी हिची चव लागते, पण रानटी असल्यामुळे चव वेगळी आणि अधिक स्वादिष्ट असते. हे एक हिरव्या प्रकारचं सोनंच आहे. आरोग्यदायी फायदे आपण पुढे पाहूया. पचन सुधारते, शरीरातील उष्णता कमी करते, फायबरने भरलेली असते, अँटीऑक्सिडंट्स गुण असतात, शरीरातील ताकद वाढवते, सर्दी, खोकला यासारख्या आजारावरती ही एक रामबाण उपाय आहे. कांदा टोमॅटो आपण आता भाजून घेतलेला आहे आणि यामध्येच आता आपण थोडीशी ही करटुलीसुद्धा भाजून घेऊया. जंगली रानभाजी ही अशी भाजून घेतल्यामुळे हिचा जो तुरटपणा असतो तो थोडासा निघून जाण्यास मदत होते. थोडंसं तेल टाकून आपण ही भाजी पॅनवरती तेलावरती पॅनमध्ये छान भाजून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पावसाळी रानभाज्यांच्या व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथेही कांदा टोमॅटो आपला थंड झालेला आहे आणि त्यामध्येच अशी कोथिंबीर टाकूया.
हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकून मिक्सरला आपण बारीक वाटण करून घेऊया. नेहमीच्याच आपल्या भाज्या खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर नक्की ही पावसाळी रानभाजी तुम्ही करून पहा. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटण करून घेऊया. आता इथे करटुलेसुद्धा आपले छान भाजले गेलेले आहेत. पूर्वीच्या काळी आजी आई रानातून आणून ही ताजी भाजी करत असत. ही भाजी भाकरीसोबत खायला एकदम स्वादिष्ट लागते. इथे आपण तेल टाकलेले आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे, हळद, हिंग आपण फोडणीसाठी दिलेले आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची याचं वाटण आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे. पातळ रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे आपण ही मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तुम्ही जर सुक्कं बनवणार असाल तर हे डायरेक्ट तुम्ही टाकू शकता. आता आपण हे चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. अगदी नॉनव्हेजलासुद्धा मागे टाकेल अशी पातळ भाजी आपली बनते. यामध्ये कांदा लसूण मसाला मी टाकलेला आहे. लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण वाटणामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हा मसाला चांगला भाजला की आपण यामध्ये भाजून घेतलेले कंटोले मिक्स करूया. यामध्ये थोडंसं पाणी आता आपण टाकायचं आहे. थोडीशी हळद, यामध्ये जरा गरम मसाला टाकायचा आहे आणि कलर येण्यासाठी बेडगी मिरचीचे लाल तिखट इथे टाकलेलं आहे. यामुळे भाजीला कलर छान येतो, पण चवीमध्ये काही फरक पडत नाही. आता एक उकळी काढून घ्यायची आहे. कंटोले आपण भाजून घेतल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. थोडीशी कोथिंबीर.
3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. भाजीचा सुगंध पूर्ण घरभर दरवळत आहे, अप्रतिम. आता ही भाजी आपली शिजलेली आहे, तर खाण्यासाठी रसरशीत तयार आहे करटोल्याची पातळ भाजी. व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.